नमस्कार अंगणवाडी ताईंनो, आज एक अत्यंत दुःखद बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई दोघींनाही आता मी सावधान करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर बघा, कामाच्या ताणाने अंगणवाडी ताईचे दुःखद निधन झालेले आहे. खरंच एक हृदयद्रावक घटना ही एक घडलेली आहे आणि कुठची घटना आहे, काय आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर अत्यंत असं दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. असं कुणासोबतही घडो ना आणि अशीच देवाचरणी प्रार्थना करतो. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई, तुम्हाला आज मी सांगू इच्छितो की अंगणवाडीच्या कामाचा जो टेन्शन आहे, जो ताण आहे, तुम्ही जास्त घेऊ नका. कारण की सरकार तुम्हाला काही असे 30-40 हजार रुपये महिना प्रति महिन्याला देत नाही आहे. फक्त 13,000 आणि 7,500 रुपये प्रति महिन्याला तुम्हाला मानधन मिळते आणि त्यामध्ये एवढं सारं टेन्शन तुम्हाला सरकार देत आहे की अशा प्रकारे टेन्शनमुळे सुद्धा तुम्हाला आपला स्वतःचा जीव गमवावा लागत आहे. सरकारला त्याबद्दल काहीही वाटत नाही आहे. सरकारपर्यंत काय ह्या बातम्या जात नसतील का? किंवा मग कोरोना काळामध्ये सुद्धा खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी आपला जीव पणाला लावून, जीव धोक्यात घालून आपलं कर्तव्य बजावलेलं आहे. पण साधं सरकारनं त्यावरही विचार करून अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचे जे मानधन आहे हे वाढवून दिले नाहीत किंवा मग ग्रॅज्युटी पेन्शनचा मुद्दा अजूनही थपक्यातच आहे. म्हणजेच की अजूनही त्यावर सरकारकडून कुठलाही विचार विनिमय झालेला दिसत नाही आहे. म्हणजे अजूनही तुम्हाला थोडा काळ थांबावं लागणार आहे. आणि बघा, अत्यंत तुम्ही कामाचा एवढं टेन्शन, एवढा व्याप असतो की तुम्हाला टेन्शन आल्याशिवाय राहणार नाही. कारण की आता बघा, उन्हाळ्याच्या सुट्टीमधल्या कडक ऊन तापत असताना, एवढा 44 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान जात असताना एवढ्या कडक उन्हामध्ये सुद्धा तुम्हाला काम करायला सांगितलेलं आहे. तुम्हाला माहीत असेल की तुमची जी उन्हाळी सुट्टी आहे ती कमी करण्यात आली आहे आणि रद्द करण्यात आलेली आहे. तर मग फक्त तुम्हाला आणि फक्त 15 दिवसाची सुट्टी मिळणार आहे, तेही तुम्हाला आळीपाळीने काम करावं लागणार आहे या सुट्टीमध्ये देखील सुद्धा. म्हणजे की अंगणवाडी मदतनीस ताई यांना सर्वात अगोदर सुट्टी मिळणार आहे, तर ती 15 दिवसाची राहणार आहे. त्याचबरोबर तुमची सुट्टी संपल्यानंतर अंगणवाडी सेविकाताईंना सुट्टी मिळणार आहे. परंतु या काळामध्ये मदतनीस ताईला सुट्टी मिळाल्यावर अंगणवाडी सेविकाताईंना काम करावं लागणार आहे अंगणवाडीमधलं, आणि अंगणवाडी सेविकाताईंना सुट्टी मिळाल्यावर मदतनीस ताईंना काम करावं लागणार आहे अंगणवाडीमधलं. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला एकंदरीत काय तर सुट्ट्याच मिळाल्या नाही असं समजावं. म्हणजे काय की तुम्हाला उन्हाळ्यात देखील, कडक उन्हाळ्यात देखील पोषण आहार हा घरोघरी पोचवावाच लागणार आहे. आता बघा, एवढ्या कडक उन्हाळ्यात तुम्ही घरोघरी THR पोचण्याचं काम किंवा मग फेस रिकग्निशन जे सिस्टम आहे, FRS system, त्याचं काम, नेटवर्क येत नाही कधी कधी, तर अशा प्रकारच्या अडचणींना तुम्हाला पोषण ट्रॅकरमध्ये सामोरे जावं लागते. आणि त्याचबरोबर उन्हाळा असल्यामुळे घरोघरी THR पोहोचवताना जे लाभार्थी आहेत ते वेळेवर घरसुद्धा उघडत नाही आहेत. तुम्हाला साधं तिथं जाऊन तुम्ही बघू शकता की कूलरमध्ये सर्व लोक दुपारच्या वेळेस असलेले असतात, बसलेले असतात किंवा गाढ झोपेत असतात आणि तुम्हाला तिथं दरवाजा ठोठावा लागतो. तर अशा प्रकारची परिस्थिती दिसत आहे. तर बघा, यामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांना या कामाचा, अंगणवाडीच्या कामाचा खूप सारा टेन्शन येत असते. त्याचबरोबर घरच्या ज्या जबाबदाऱ्या असतात त्याचंसुद्धा टेन्शन त्यांच्यावर असते. तर सरकारनं याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर आता मुद्द्याची गोष्ट आपण बोलूया. तर अत्यंत दुःखद बातमी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, महाराष्ट्र टाईम वृत्तसेवा कल्याण. नोकरीवरून काढून टाकल्याच्या तणावानंतर बेलापूर कोंकण भवन येथून परत येत असताना कोपर ते डोंबिवली दरम्यान मुरबाडच्या अंगणवाडी सेविकाचा लोकलमध्येच मृत्यू झाला. या प्रकरणी आपल्या आईवर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी मुलाने केली आहे. नेमकं काय घडलं? जयश्री कडाली असे मयत अंगणवाडी सेविकेचे नाव आहे. त्या मुरबाडमधील चैतपाडा अंगणवाडी येथे सेविका होत्या. 30 जुलै रोजी त्यांना सेवा समाप्तीची नोटीस देण्यात आली आणि त्यांचे काम थांबवण्यात आले. मात्र आपल्याला अचानक कामावरून का काढले याचे कारण विचारले तरीही न सांगता नोटीस स्वीकारल्याबद्दल सही करण्यासाठी त्यांना बेलापूर भागातील कोंकण भवन कार्यालयात बोलावण्यात आले. यावेळी त्यांच्याकडून जबरदस्ती सही घेण्यात आल्याचा आरोप त्यांच्या मुलाने केला आहे. कोणतेही कारण देण्यात आले नसल्याने आपल्याला काम करू देण्याची मागणी जयश्रीताईंनी केली होती. त्यानंतर त्यांना वरिष्ठांकडून ऑर्डर घेऊन येण्यास सांगितले गेले. मात्र कोंकण भवनमध्ये नंतर या, आम्ही पत्राने कळवू यासारखी कारणे देत परत पाठवण्यात आले. घरी परत जात असताना त्यांना प्रचंड तणाव आला होता. त्या प्रचंड तणावामध्ये होत्या. अचानक नोकरी गेल्याने हतबल झालेल्या जयश्रीताई यांची मुलाच्या मदतीने धडपड सुरू होती. बुधवार 28 ऑगस्ट रोजी त्या सकाळीच कोकण भवनाला गेल्या. तिथेही दुपारपर्यंत त्यांना थांबवून ठेवण्यात आले. त्यानंतर संध्याकाळी त्यांना पत्राने उत्तर देतो असे सांगून परत पाठवण्यात आले. कोपर ते डोंबिवली दरम्यान त्यांचे लोकलमध्ये निधन. जयश्री या आपल्या मुलाला आपल्यासोबत बरोबर ठाणे ते बदलापूर लोकलने प्रवास करत होत्या.
त्यावेळी त्या खूपच तणावाखाली होत्या. अशातच कोपर आणि डोंबिवली या दोन रेल्वे स्थानकांच्या दरम्यान त्यांचे लोकलमध्येच निधन झाले. रेल्वे पोलिसांनी त्यांना रुक्मिणीबाई रुग्णालयात पाठवले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. आपल्या आईवर अन्याय झाल्यावर अन्याय करणाऱ्या लोकांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी जयश्री यांच्या लेकाने केली आहे. तर बघा, कामावून काढल्याचा जो ताण अंगणवाडी सेविकाताई यांच्या मनामध्ये आला होता आणि बघा काय असते की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना एक जे इन्कमचा जो सोर्स असतो तो फक्त अंगणवाडीच असतो आणि तिथं कामावर रुजू झाल्यानंतर मग मधातच असं त्यांना कामावून काढलं कुठलंही कारण नसताना, तर मग मात्र टेन्शन आल्याशिवाय राहत नाही. तर याच अशाच आपल्या अंगणवाडी बहिणी आहेत, तर जयश्रीताई यांनासुद्धा असंच प्रकारे टेन्शन आलेलं आहे आणि टेन्शन आल्यानंतर त्यांना एवढा ताण झाला त्या गोष्टीचा की त्यांच्या मनामध्ये खूप वेगवेगळे विचार चालू असतील आणि त्याचमुळे त्यांचा लोकलमध्ये मृत्यू झालेला आहे. तर खूपच हृदयद्रावक अशी घटना ही घडलेली आहे. तर बघा, अशा प्रकारचा जो ताण किंवा मग टेन्शन सरकारसुद्धा तुम्हाला जर देत असेल, कामाचा व्याप जर तुम्हाला वाढवत असेल, तर तुम्ही ते काम एक काम कमी करून असं टेन्शन घ्यायला नको आहे. कारण की टेन्शननं तुमचं शरीर खराब होत असते. परंतु काय आहे की तुम्हाला एवढं काही मानधन नाही आहे, 50-60 हजार किंवा 40-50 हजार, कारण की कामं तुमच्याकडून सर्व तुम्हाला माहीत असेल की 2 घंट्यांची वाढसुद्धा तुम्हाला कामामध्ये करण्यात आलेली आहे आणि काम पूर्ण सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे तुमच्याकडून करून घेत आहेत आणि मानधन मात्र एकदम तुटपुंजे देत आहेत. तर तुम्हाला कामाचा जो ताण आहे किंवा मग जे टेन्शन आहे ते तुम्हाला घ्यायचं नाही आहे. जे रेग्युलर काम होत आहे, जेवढ्या आपल्याच्यानं कामे होत आहेत तेवढीच करायची आहेत. हा सरकारनं जे नेमून दिलेली कामं आहेत, जे आपल्याला जे करावीच लागतात रोजची, ते ठीक आहे, परंतु एक्स्ट्रा कामे करायची गरज नाही आहे. दुसऱ्या दिवशी येऊन करू शकता तुम्ही ते कामं. त्याचबरोबर हे तर झालं एक बातमी की अंगणवाडी सेविकाताई यांनी कामाचं टेन्शन किंवा मग जे त्यांनी काहीही कारण नसताना त्यांना नोकरीवरून काढण्यात आलं, त्याचं टेन्शन आल्याने त्यांना मृत्यू झालेला आहे. तर अशाच प्रकारची जी घटना आहेत खूप साऱ्या घडलेल्या आहेत. बिहारमध्ये सुद्धा आता तुम्ही बघू शकता की एका सेविकाताईला हार्ट अटॅक आलेला आहे. FRS सिस्टममध्ये जे माहिती भरत होत्या पोषण ट्रॅकरमध्ये, त्याचवेळी त्यांना हार्ट अटॅक येऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर आता हे जे बातमी आहे ही एकदम मला वाटतं 4-5 दिवसा अगोदरचीच आहे की बिहार राज्यामधल्या एका अंगणवाडी सेविकाचा अशा प्रकारे मृत्यू झालेला आहे. तर अशातच आता खूप सारे उदाहरणं मी तुम्हाला सांगणार, कारण की खूप ठिकाणी अशा वेगवेगळ्या पद्धतीनं कामाचं ताण. आता या अगोदरसुद्धा एक सेविकाताई मुलांना शिकवीत असताना त्यांना हार्ट अटॅक आलेला आहे. तर बघा, अशा प्रकारची जी घटना आहे ही खूपच हृदयद्रावक घटना आहेत आणि अशा घटना फक्त टेन्शनमुळेच होत असतात. कारण की ताण कामाचा असो किंवा मग कुठल्याही कारणाचा असो किंवा अधिकारी त्रास देत असतील किंवा अधिकारी आपल्यावर बर्डन टाकत असतील जास्तीचे, तर त्याचासुद्धा त्रास आमच्या अंगणवाडी बहिणींना होतो. तर सरकारनं याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि आमच्या बहिणींना, आमच्या अंगणवाडी ताईंना असं कुठलंही जास्त एक्स्ट्रा ताण त्यांच्या डोक्याला किंवा मग त्यांना भेटला नाही पाहिजे, त्यांना जास्त ताण द्यायला नाही पाहिजे, असं सरकारने काहीतरी उपाययोजना यासाठी कराव्या असं मला वाटतं. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.